महिला व बालविकास अधिकाऱ्याला ठेकेदाराची धमकी, शिवीगाळ आणि मारहाणीचा प्रयत्न. नंदुरबार पालकमंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या उपस्थितीतच अधिकाऱ्याला दमदाटी, गुंड ठेकेदाराचा हैदोस. जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास कार्यक्रम अधिकाऱ्याला एका मुजोर ठेकेदाराने कार्यालयात येऊन धमकी दिली, शिवीगाळ केली आणि मारहाणीचाही प्रयत्न केल्याचा गंभीर प्रकार नंदुरबार येथे घडला आहे. विशेष म्हणजे या घटनेदरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांचे स्वीय सहाय्यकही घटनास्थळी उपस्थित होते असे समजते. महिला व बालविकास कार्यक्रम अधिकारी कृष्णा राठोड यांनी या घटनेबाबत पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार दाखल केली असून ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तक्रारीनुसार पंकज लोटन कंखर या ठेकेदाराने जिल्हा परिषदेतील विविध योजना आपल्या ताब्यात मिळाव्यात यासाठी राठोड यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. काम देण्यास नकार दिल्यावर त्याने अश्लील भाषेत शिवीगाळ करत धमकी दिली की तंगड्या तोडून टाकेन, कोण काही वाकडं करू शकणार नाही अशी उघड धमकी दिली. यावेळी कार्यालयात उपस्थित कर्मचाऱ्यांनी हस्तक्षेप करून त्याला बाहेर काढले. प्रशासकीय कामात अडथळा आणणे, सरकारी अधिकाऱ्याला धमकावणे आणि जीवे मारण्याची धमकी देणे हे गंभीर गुन्हे असून संबंधित गुंड प्रवृत्तीच्या ठेकेदारावर तातडीने कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी राठोड यांनी केली आहे. या प्रकारामुळे जिल्हा प्रशासनात खळबळ उडाली असून राजकीय पाठबळाच्या जोरावर प्रशासनावर दबाव टाकण्याचा प्रकार पुन्हा एकदा समोर आला आहे. या प्रकारात पालकमंत्र्यांच्या प्रतिनिधीची निष्क्रियता देखील संशयाच्या भोवऱ्यात सापडत आहे. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.